आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आमच्याबद्दल असं बोलणं केवळ ह्याच गावात होतं की राज्यातल्या इतर नगरांमध्येही?
मूर्ख तर सगळ्याच ठिकाणी असतात.
आर्य सुमागत, केवळ या प्रश्नाचं उत्तर दे की अयोध्या आदी नगरांमध्येही अशाच प्रकारचं बोलणं होतं का?
महाराज, सारी प्रजा आपली वीरता आणि आपल्या आदर्शांची प्रशंसा करते.
देवी सीतेच्या बाबतीत? त्यांच्या बाबतीतही प्रजेत अशाच प्रकारचं बोलणं होतं?
महाराज, म्हणून मी सांगत होतो की त्या लोकांचं बोलणं नका ऐकू. त्यांना हे नाही माहीत की ते काय बोलत आहेत.
आमच्याबद्दल असं बोलणं केवळ ह्याच गावात होतं की राज्यातल्या इतर नगरांमध्येही?
मूर्ख तर सगळ्याच ठिकाणी असतात.
आर्य सुमागत, केवळ या प्रश्नाचं उत्तर दे की अयोध्या आदी नगरांमध्येही अशाच प्रकारचं बोलणं होतं का?
महाराज, सारी प्रजा आपली वीरता आणि आपल्या आदर्शांची प्रशंसा करते.
देवी सीतेच्या बाबतीत? त्यांच्या बाबतीतही प्रजेत अशाच प्रकारचं बोलणं होतं? उत्तर दे!
होय महाराज.
आम्हाला शहरात जाऊनही ऐकायचं आहे.
आपल्या राजाने जे काही केलंय ते चांगलं नाही केलंय. काय केलं राजा रामानं? अरे थोडा तरी विचार करायला हवा होता.
सर्वात मोठं भय हे आहे की आता हळूहळू समाजात दुराचाराची प्रथा पसरेल आणि राजाच्या गृहस्थ जीवनाचा प्रभाव तर साऱ्या प्रजेवर पडेलच.